Hello friends, Moms magic kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची आवडणारी पुरणपोळी. तर त्याच्यासाठी बघा, खूप आणि एकदम फुलणारी, अजिबात कडक न होणारी ही अशी पुरणपोळी आज आपण बनवणार आहोत. तर आपल्याला सगळ्या ह्या टिप्स सांगणार आहे कशी बनवायची वगैरे, आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि बघा, ही माझी पुरणपोळी पहा, बघा प्रत्येक पोळी ही लास्टपर्यंत फुगलेली आहे आणि अजिबात मध्ये फुटणारी नाही. तर तुम्हाला पीठ कसं करायचं आहे, किती मीठ काय काय सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, तर चला तर मग आता बघा किती छान फुलले आहे. पुरणपोळी फुगली की घरचे खुश, करणारे खुश. बघा छान फुलतात ह्या पोळ्या आणि खूप नाजूक आणि आपल्याला कुठलाच कलर किंवा काही वापरून ही बनवायची नाही आहे. तर बघा इथे मी कुकरमध्ये हे पुरण शिजवणार आहे. त्याच्यासाठी मी 2 मग पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर पुरणपोळीची आमटी करायची नसेल तर तुम्ही पाणी कमी टाकू शकता, पण ही आमटी याची खूप छान लागते, तर त्याच्यासाठी पाणी जास्त टाकायचं. तर बघा इथे मी ही डाळ स्वच्छ धुवून एका डब्याने ही डाळ घेतलेली आहे. आपल्याला ह्या डब्याचं माप ठेवायचं आहे आणि मापानेच आपल्याला याची साखर पण टाकायची आहे. ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे, 1 ते 2 वेळेस धुवायची. ही घरची डाळ आहे माझी. पाणी गरम झालेलं आहे, पाण्याला उकळी नाही जरी आली तरी चालते, काय नाही, पण हे गरम पाणी आपल्याला ही डाळ टाकायची आहे. गरम पाणी झालं की आपल्याला ही सगळी डाळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळामध्ये आणि खूप लवकर हा स्वयंपाक होतो पुरणाचा. आणि इथे आपल्याला खूप काही लागत नाही, कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. ही डाळ बघा ते छान इथे पाणी आपल्याला फक्त आता थोडंसं चिमूटभर हळद टाकायची आहे, खूप कमी हळद टाकायची आहे. इथं कुठलाही फूड कलर किंवा काही वापरायचं नाही आहे. कुकर लावून घ्यायचं. पाणी येतं थोडंसं वरती ह्याच्या कुकरच्या, कारण पाणी खूप झालेलं पाणी लागतं ना, तर आपल्याला थोडंसं पाणीवर येतं आहे म्हणून याला सिटी लगेच आपल्याला बंद करून घ्यायची आहे. वाफ जास्त जाऊ द्यायची नाही, म्हणजे पाणी वेस्ट होत नाही. तर माझं ह्या 2च कुकरच्या शिट्टीमध्ये माझं पुरण हे शिजून तयार होतं आहे. जर आणि आपल्याला जर त्याची कुकरचं प्रेशर काढायचं असेल हवा बाहेर, तर आपल्याला इथे का इथे लगेच मग काय करायचं, 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या, 3 ते 4 होऊ द्यायच्या. पण कसं असतं, प्रत्येकाचं पाणी वेगळं असतं, तर मग एखाद्याचं पाण्यानं लवकर शिजतं किंवा शिजत नाही. पण माझं पाणी वगैरे व्यवस्थित आहे, तर लगेच 2च शिट्ट्यात माझं मी गॅस बंद केलेला आहे आणि 2च शिट्ट्यामध्ये हे पुरण शिजते, ही डाळ व्यवस्थित शिजते. तर इथं मी पीठ घेतलेलं आहे, हे गव्हाचं पीठ आहे, मग किती लागतं त्याच्याप्रमाणे. आणि हे पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आणि चपातीपेक्षा जास्त थोडंसं मीठ वापरायचं आहे, म्हणजे ह्याचं काय होतं, छान पोळ्या येतात आणि असं रिया गेल्यासारखं होत नाही, पीठ वितळत नाही याचं. आणि 2 चमचे तेल टाकून हे थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा एकदम पाणी किंवा थोडं थोडं पाणी करून टाकायचं नाही आहे, कमी कमी टाकत टाकत पीठ हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं करून पाणी घ्यायचं, व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कुठलाही मैदा किंवा काही वापरलेलं नाही आहे. याच पिठाची, आपल्या घरच्या पिठाची पण पोळी एकदम मस्त आणि मऊ लुसलुसीत होते. फक्त मळताना अजिबात जास्त पाणी किंवा एकदम पाणी टाकायचं नाही आणि घट्टसरच अगोदर मळून घ्यायचं, नंतर हळूहळू त्याला पातळ करत जायचं ह्या पिठाला. तर मग ह्याच्या पोळ्या का छान येतात ह्या पोळ्या. बघा हे पीठ कसं अगोदर घट्ट ठेवलेलं आहे, पुन्हा त्याला हळूहळू पीठ लावून ह्याला मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करून थोडा थोडं थोडं पाणी टाकत टाकत टाकायचं, तेव्हा ही पोळी छान होते. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघा झालेलं आहे व्यवस्थित. तर आपल्याला ह्याला काय करायचं आता, हे पाणी टाकून ह्याला भिजण्यासाठी 2 ते 3 तास ठेवायचं. तोपर्यंत आपल्या इकडं पुरण पण होतं. इकडं डाळ कुकरची लावायची आणि इकडं पीठ मळून घ्यायचं. जेवढं पीठ छान भिजेल तेवढी पोळी मस्त होते. पाणी भरपूर पाण्याचा वापर करायचा, म्हणजे खूप मऊ पीठ आणि छान होतं आहे. वरतून थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे 1 चमचा आणि ह्याला झाकून ठेवायचं. आता हे कुकरची हवा काढून आपल्याला हे कुकर काढून घ्यायचं आहे. बघा डाळीला पाणी तेवढं लागलं, थोडंसं पाणी निघतंय. आपल्याला ह्या गाळणीमध्ये पुरणाची चाळण आहे, त्याच्यात हे गाळून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे पुरणातलं, हे डाळीतलं. पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. पोळतंय पण. आणि अगोदर आपल्याला व्यवस्थित चेक करायचे डाळ शिजली आहे का, एकदम अशी मऊ मऊ झाली पाहिजे डाळ.
व्यवस्थित अशी एकदम मऊ झाली पाहिजे ही डाळ. जर ही डाळ अशी एकदम बघा अशी एकदम मऊ जर झाली तर ही व्यवस्थित पुरण झाली, नाही तर परत याची शिट्टी करून घेऊया. अगोदर चेक करायची. जर थोडंसंही आपल्याला मध्ये गाठ जर वाटली डाळीमध्ये तर काय करायचं, परत ह्याला 2 शिट्ट्या लावायच्या जर नाही व्यवस्थित शिजली नसेल तर. पण ही माझी व्यवस्थित डाळ 2च शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजलेली आहे. पूर्णपणे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, पाण्याचं प्रमाण आतमध्ये राहिलं नाही पाहिजे. बघा हे डाळीचं निघालं आहे पाणी, थोडंच निघालं आहे. जर आपल्याला याची आमटी करायची आहे पण थोडंसं कमी जर वाटत असेल तर त्याच्यातली ती डाळ काढून थोडीशी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि ह्यानं गाळणीनं गाळायची. आणि ह्याची आमटी पण खूप छान लागते. ह्याचं भात आमटी तर पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की पुरणापेक्षा जास्त भात आमटीच लागते आमच्या इकडे. आपल्याला गाळून घेऊन मग भाजी आपल्याला घट्ट होते, ह्याची चांगली होते आमटी, टेस्ट पण खूप छान येते. बघा ह्याचं घेतलेले आहे मी डाळ काढून थोडीशी आणि त्या गाळणीतून गाळून घेतलेली आहे. तर इथं आपण परत हे डाळ टाकून घेतलेली आहे. ह्याच्यातलं पूर्ण 5 मिनटं कमी गॅसवरती आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे असंच, म्हणजे जे पाणी वगैरे असतं ना थोडंसं पूर्ण हे होऊन जातं आहे गॅसवरती ठेवल्यावर. हे बघा हे घट्ट, ह्याला खूप घट्ट होतं. हरभऱ्याच्या पुरणाची आमटी खूप घट्ट होते, तुरीच्या तर एवढी नाही होत. तर याला पाणी तुम्ही कमीच ठेवा, नंतर पुन्हा याला थंड झाले की घट्टपणा चांगला येतो. तर आपल्या आता पुरणाला साखर टाकायची आहे. ज्या मापाने आपण जे आता मी ह्या डब्यानेच डाळ टाकलेली आहे तर आपल्याला ह्याच डब्याने साखर टाकायची आहे. जेवढी डाळ तेवढी साखर. तुम्ही अर्धा गूळ किंवा अर्धी साखर असं पण वापरू शकता. एक डब्बा भरून साखर टाकली तर आपल्याला एक डब्बा भरून डब्बा डाळ टाकली किंवा आपण एक डब्बा साखर टाकायची किंवा अर्धी गूळ अर्धी साखर असं पण टाकू शकता. पूर्ण ह्याच्यातलं पाणी आता जिरपलेलं आहे, कोरडं पडली आपली डाळ ही चांगली, तर आपल्याला इथे साखर टाकून घ्यायची आहे. थोडीशी वरती लागत असेल तर टाकू शकता बघून. जोपर्यंत साखर वितळत नाही तोपर्यंत मिक्स करायचं, नाही तर खाली चिटकतं आणि करपतं पुरण, डाळ चिटकते, कोरडेपणा आलेला असतं. तर मग पाणी सुटले तर साखर वितळली की अजिबात पुरण करपत नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चारी बाजूनी.
डाळ व्यवस्थित शिजलं की पुरण मस्त झालं म्हणायचं. डाळीमध्ये जर थोडंही कणा राहिलेला असतील तर ती डाळ का नंतर साखर टाकल्यावर अजून त्याला निब्बरपणा येतो आणि डाळ पुरण खाली गळत नाही गाळणीच्या किंवा पुरण पात्रामधून पण गळत नाही. तर आपल्याला एकदम असं स्मॅश झाली पाहिजे डाळ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कमीत कमी ह्याला चटक्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनटं लागतातच हे चांगलं आटून यायला. पातळ याचं पुरण पातळ जरी झालं तर अजिबात घाबरायचं नाही, कारण हे ॲटोमॅटिक पुन्हा घट्ट होतं. थंड झाले की ह्याला घट्टपणा येतो. थोडंसं आपल्याला इथं जायफळ खिसून टाकायचं किंवा तुम्ही वेलची पूड पण टाकू शकता. जायफळनं पण छान फ्लेवर येतो. कुठलाही फूड कलर न वापरता आपल्या ह्या पुरणाला खूप छान कलर आलेला आहे. तर घट्ट चांगलं झालं आहे पुरण हे आपलं. तर आपल्याला आता इथे थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, खूप कमी, म्हणजे गोडव्याला छान चव येते. बघा, हे घट्ट चांगलं शिजलेलं झालं आहे, पूर्ण झाले. आता आपल्याला इथे पुरणपात्राच्या चाळणीतून काढून घ्यायचं आहे. ही पुरणपात्राची चाळणी आहे किंवा पुरणपात्र जरी वापरलं तर तुम्ही चालते. आपली जर डाळ व्यवस्थित शिजली नाही तर आपल्या पुरणाच्या अर्ध डाळ तर वेस्टच जाते आणि थोडेसे गाठी गाठी होतात पुरणात, म्हणजे आपली पोळी पण चांगली व्यवस्थित होत नाही, जाडसर दळल्या जाते. पुरण जेवढं छान शिजेल तेवढी छान पोळी. बघा, एका मिनिटातच लगेच गाळते. ही चाळणीनं खूप लवकर होते. तुम्ही तांब्या घ्या किंवा वाटी घ्या, काही घेऊ शकता. गाळून घ्यायचं व्यवस्थित 5च मिनिट आणि गरम गरम गाळून घ्यायचं. थंड झाल्यावर एवढं गळत नाही. गरम गरम जसं लवकर चांगलं होतं ना तसं थंड झाल्यावर होत नाही. बघा, झालेलं आहे. छान असं पुरण गळतं ह्या चाळणीतून लगेच. असं करून आपण हे सगळं पुरण गाळून घेणार आहोत. डाळ जर थोडीशी जरी कच्ची असेल तर काय होतं माहिती आहे का, हे पूर्ण ह्या प्लेटमध्ये तसंच वरी अख्खी डाळ राहते मग आणि गळत नाही, पुरण चांगलं होत नाही. आणि पुरण पण आपण घातलं त्याच्यापेक्षा कमी होतं, कारण अर्धी डाळ आपली वेस्ट जाते. त्याच्यामुळं डाळ शिजवताना कधीही व्यवस्थित शिजली का हे चेक करायचं.
आपण हे सगळं पुरण काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये पसरून ठेवायचं आहे. तरी मग काय होतं, पोळी गरम असल्यामुळं काही डब्यामध्ये व्यवस्थित मग लगेच गरम पोळी पण पातळ घट्टपणा होत नाही आणि पातळ राहते तसंच. तर ह्याला घट्ट होण्यासाठी आपल्याला हवेत ठेवायचं किंवा फॅनखाली पण ठेवू शकता. हे सगळं पसरून घ्यायचं ताटामध्ये. बघा खूप छान झालं आहे मस्त आपलं हे पुरण, दिसायला पण खूप सुंदर दिसते. फक्त चिमूटभर हळद टाकली आहे तरी पण कलर सुंदर आला याला. बघा पुरण आपलं रेडी झालेलं आहे, घट्ट पण झालेलं आहे. बघा थंड झाले की ॲटोमॅटिक हे घट्ट होतं. तुरीचं पुरण असते ना ते घट्ट होत नाही, त्याच्यामुळे त्याला थोडी व्यवस्थित शिजवायला पाहिजे आज. आणि पीठ पण बघा मी मळून घेतलेलं आहे व्यवस्थित. बघा हे छान असं एकदम पातळ पीठ केलेलं आहे आणि व्यवस्थित पाहिजे तसं. आणि कमी पीठ आणि पुरण जास्त घ्यायचं कधी पण, तर पोळी चविष्ट आणि छान लागते आणि पोळी खायला मजा येतो. महाराष्ट्रामध्ये तर प्रत्येक सणाला, आमच्या घरी तर प्रत्येक सणाला पुरणपोळी होतेच आणि आमच्या सर्वांनाच आवडते, खूप आवडते. हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मग छोटासा उंडा करून घ्यायचा याचा पीठ, आणि मध्यभागी थोडंसं जाड ठेवायचं आणि साईडनं काटा आपल्याला पातळ करून घ्यायचे आहेत आणि तिथून काटापासूनच वाढवायचा आणि मध्यभागी थोडासा जाड उंडा ठेवायचा आहे बघा. आणि पुरण थोडं जास्त घ्यायचं आणि पीठ कमी घ्यायचं, ती पोळी छान लागते. आपल्याला पुरणमध्ये असं सरकत सरकत हे वरतून पीठ वरती घ्यायचं आहे. बघा उंडा कसा भरला आहे. पुरण सगळं आतल्या साईडला घालायचं आहे आणि व्यवस्थित उंडा भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित याचं जर तोंड व्यवस्थित बंद केलं की अजिबात आपली पोळी फुटणार नाही आणि दोन्ही साईडने सेम जाड होईल. नाही तर आपण जर व्यवस्थित उंडा नाही भरला तर एका साईडला जाड आणि एका साईडला पातळ अशी होते. लाटताना पण काळजी घेतली पाहिजे आपण. कधीही पोळी पुरण सगळ्या साईडला जाण्यासाठी आपण दोन्ही हातामध्ये त्याला व्यवस्थित करून घ्यायचं. थापून घेतलं ना म्हणजे काय होतं, पुरण सगळ्या साईडला जातं. आणि पुरण पोळी लाटताना कधीही हलक्या हाताने लाटायची, कारण खूप नाजूक असते पोळीचं काम. म्हणतात ना पोळी आली की म्हणजे बाई सुगरण आहे असं म्हणतात. बघा हे लाटून घेतलेली आहे पोळी हलक्या हात, आणि दोन्ही साईडने लाटून घ्यायची, नाही तर काय होतं एका साईडला जाड एका साईडला पातळ. खूप हलक्या हाताने लाटायची. आणि आमच्या इकडे तर म्हणतात कापडावर जर पोळी लाटली ना ती थोडीशी निब्बर होते, मग आम्ही पेपरच वापरतो पोळी लाटायला. थोडंसं तेल लावून घ्यायचं अगोदर आपण आणि पोळी टाकायची.
दुसरा उंडा आपण त्याच पद्धतीनं भरून घ्यायचा आहे, म्हणजे एक पण पोळी फुटणार नाही. तोंड त्याचं व्यवस्थित बंद केलं, मध्यभागी जाड केलं आणि व्यवस्थित उंडा जर भरला की पोळी एकदम मस्त फुगणार, कडेपर्यंत पुरण जातं आणि कडेपर्यंत पोळी फुगते फुगते. आणि मध्ये आज आणि ती उंडा जर व्यवस्थित भरला का मध्ये पण फुटणार नाही. नसता काही जणांच्या काय होतात की मध्ये फुटतात पोळ्या, हे आपल्या अजिबात फुटत नाहीत. बघा एकदम शेवटपर्यंत पुरण गेले आणि एकदम मस्त अशी पुरीसारखी फुललेली आहे ही पोळी. आपल्याला या सगळ्या पुऱ्या अशाच लाटून आणि भाजून घ्यायच्या आहेत. पोळी जर चांगली फुगली ना तर पोळी करणारे पण खुश आणि खाणारे पण खुश. एकदम मस्त अशी मऊ कापसासारखी लुसलुसीत अशी मस्त आपल्या ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत बघा. आणि पाहिजे तेवढी मोठी आणि छान पसरते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की Moms magic kitchen like करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बघा हे आपल्या मस्त हे पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे. Thank you friends.